Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक वृंदावन नगरमध्ये रस्त्यांची दुरावस्था, महानगरपालिका कोमात आणि नागरिक खड्ड्यात पडतायत जोरात. नाशिक वृंदावन नगर येथील पाटाचा रस्ता आहे. पार्क साईडचे पाणी कायम सोडलेले असते, त्यामुळे खूप घाण वास येतो, पण नागरिकांना इतका त्रास सहन करावा लागतो. नगरपालिकेत ऑनलाईन पद्धतीने तीन वेळेस तक्रार केली, कोणीही दखल घेतली नसल्याने आम्ही वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाला विनंती करत आहोत. हा आमचा त्रास प्रशासनपर्यंत पोहोचवा ही विनंती. आता तरी महानगरपालिकेला जाग येईल का, की अजूनही महानगरपालिका कोमात जाणार व बिचारे नागरिक खड्ड्यात पडणार? तसेच रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच कळत नाही. नाशिक खड्डेमुक्त केव्हा होणार असा नागरिकांचा थेट सरकारला सवाल आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अक्षय शिंदे, नाशिक.
असतं. आत्तापर्यंत महानगरपालिकेत कितीतरी दोन वर्षापासून आम्ही कंप्लीट करतोय, एकदाही महानगरपालिकेत तर तर्फे ॲक्शन घेतली गेलेली नाही आहे. हा हे जे पाणी आहे हे भर उन्हाळ्यात बी पाणी चालतं. हे पावसाळ्यात असं वाटतं की हे जमिनीचं मुरलेलं पाणी आहे, परंतु हे अगदी रूम आपलं पार्क साईडचं कंटिन्यू वेस्टेजचं पाणी असल्यामुळं या दरदरीच्या रस्त्यावर वारंवार खड्डे होतात आणि येण्या जाण्यासाठी अडथळा निर्माण होतो.
मी आता ऑनलाईन आहे आणि मी पार्सल घेऊन चाललो आहे. जर हा पार्सल माझा याच्यात पडला तर कंपनी माझ्याकडून भरून घेते.
हां.
तर पाणी उडाला किंवा काही झालं त्याला तर त्या पार्सलला मलाही प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही तर इकडं राहणार आहे, पण मी इथं ऑनलाईन चालणार आहे, पण माझ्या पार्सलला काही झालं तर हे घटना घडू नये. आणि छोटा मोठा नाही, लय मोठा खड्डा आहे. हे तुम्ही पाहू शकता कशा गाड्या येऊन राहिल्या.
बाईट दे थोडी, बाईट दे.
बोलतोय. हा, हे पाणी बंद झालं पाहिजे ना.
पाणी झालं. नाही नाही नाही
रस
पाणी झालं पाहिजे बरं.
नाही नाही तू बोल ना, तू सुपरवायझर बोल.
मग रस रस्त्याबद्दल तर बोल ना जरा.
दे त्याला बोल.
हा दादा, ह्या पाण्याबद्दल खड्ड्याबद्दल बोलायचं आपल्याला न्यूज द्यायची, कारण लय खूप त्रास होते.
हे रस्ता खड्डे खड्डे झाले.
त्रास तर होतो, तर काय करणार आहे, पहिल्यापासून तर असंच आहे.
नाही, पाणी बंद झालं पाहिजे. रस्ता बी नगरपालिकेत वारंवार फोन केलेला आहे.
वारंवार फोन करता आणि त्याच्यातले रंप हा हायवे आहे, तो हायवेने पण खड्डे झाले भरपूर.
हा, याच्याबद्दल आपल्याला रस्ता पाहिजे.
हा, मग त्याने ते त्यांनीच झाले पूर्ण पाणी, कंटिन्यू पाणी चालते इथं. पावसाळ्यात पण उन्हाळ्यात पण जेव्हा बघा तेव्हा. पहिला रस्ता चांगला होता, डांबरी होता पूर्ण.
डांबरी होता.
आता पूर्ण खड्डा झाला तो पूर्ण.
हा,
खड्डा म्हणजे दोन तीन वेळेस एक तर जोडपं पडलं होतं पण इथं अं, पाण्यामध्ये.
मी काल पडले असते.
बघा,
पार्क साईडचं पाणी ते वेस्टेज.
पार साईडचं वेस्टेजचं पाणी पूर्ण आहे.
हा.
दादा, दोन शब्द बोला ना, खड्ड्याबद्दल बोला. मी सौ संगीता शिंदे, अं, वृंदावन नगर पा पाटाच्या कडेला जो रस्ता आहे, बेलिसिमो बिल्डिंगच्या समोर, या रस्त्याने मला रोज यावं जावं लागतं आणि येताना इतका त्रास होतो. इथे लाईट नाही आहे आणि हे सगळं वेस्टेज पाणी आहे. पावसाचं पाणी असतं तर मान्य केलं असतं, पण ही रोजचा हा त्रास आहे. बाराही महिने हे पाणी सोडलेलं असतं. हे पार्क साईडचं घाण पाणी सोडलेलं आहे, तर ह्या पाण्यामुळे इतका त्रास होतो की इतके खड्डे झालेले आहे. काल मी गाडीवरून येताना इथे अक्षरशः रात्रीचं लाईट नाही आहे, तर गाडी माझी पडल्या गेलेली आहे. याला जबाबदार कोण आणेल असेल? महानगरपालिकेला आम्ही वारंवार कॉल केलेला आहे. मी तीन कंप्लेंट झालेले आहेत. तिसरी कंप्लेंट आज मॅडम म्हणता की इंजिनियरला पाठवते, इंजिनियर फोन उचलत नाही. तर याला जबाबदार कोण आहे? उद्या काही हानी झाली तर काय करणार? तर स नगरपालिकेने म्हणा किंवा पार्क साईडवाल्यांनी याकडे लक्ष द्यावं आणि या रस्त्याचे काम लवकरात लवकर करणे ही माझी विनंती.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.